Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला राज्यभरातून जोरदार प्रतिसाद मिळण्यास सुरुवात झाली आहे. जरांगे यांच्या आंदोलनाला पाठबळ देण्यासाठी रांजणी गावचे उपसरपंच वैभव भोसले यांनी राजीनाम्याचे अस्त्र उगारलंय. आरपारची लढाई करत वैभव भोसले यांनी आपल्या पदाचा राजीनामा सरपंच नीलम पवार यांच्याकडे सुपूर्द केलाय. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी वैभव भोसले यांनी हा मोठा निर्णय घेतलाय. मराठा आरक्षणाच्या विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरपारची लढाई सुरू केली आहे. जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. मराठा समाजातील लाखो कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानाच्या दिशेने रवाना झाले आहेत. त्याचबरोबर आता मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी राजीनाम्याचे देखील अस्त्र काढल्याचे समोर आले आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी ग्रामपंचायतीचे उपसरपंच वैभव भोसले यांनी मराठा आरक्षणाला पाठबळ देण्यासाठी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. वैभव भोसले यांच्या राजीनाम्यामुळे राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली असून आता मराठा आरक्षणासाठी विविध पक्ष संघटनेचे नेते देखील या आरक्षणाच्या अंतिम लढाईसाठी सज्ज झाल्याचे स्पष्ट झाले आहे.
जय शिवाजी.
तसेच या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रांजणीगावचे डेप्युटी सरपंच यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. ते याबद्दल आपले दोन शब्द आपल्याला सांगणार आहेत.
आपल्या समाजाला न्याय मिळण्यासाठी जरांगे पाटलांनी जो लढा चालू केला आहे, त्यासाठी मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे आणि आज दिलेला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.